उन्हाचा तडाखा जास्त असल्यामुळे मी ताक घ्यायला आलो होतो, पण या हॉटेलमध्ये आल्यानंतर ताक घेता घेता इथलं वातावरण कशा पद्धतीनं तापलं हे मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे. खरं तर चर्चा करता करता BJPचे समर्थक किंवा congress चे समर्थक किंवा पुरोगामी विचारांचे समर्थक मला इथं भेटले आणि हा विचार पोहोचवण्यासाठी मी हा जस्ट एक लोकांच्या डोक्यात प्रकाश टाकण्यासाठी व्हिडिओ बनवलेला आहे, जो तुम्हाला नक्की आवडेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि यांचे विचार कसे वाटले हे नक्की कमेंट करून कळवा.
आझाद मैदानावर संभाजीराजेंनी उपोषणाला बसले.
नव्हता.
त्यांचं सरकार असून अहो पण त्यांचं बी ऐकणं उपोषणाला बसायची पाळी आली त्यासने.
कुणा कुणा उभारले ते कसं
लोकांना दाखवायसाठी तुम्ही घेतला ते राजेंच्यावर मर्जी आहे
हे बघा,
कुणा होते ते सांगा तुम्ही.
म्हणून
आता जी सारथीची शिष्यवृत्ती मिळते त्या राजेंच्यामुळे मिळते.
लोकांना फक्त आम्ही
त्यांनी उपोषणाला
संभाजीराजे भाजपनं काय दिलं ती का की बाबा हा वर्ष ऐतिहासिक काहीतरी करील आणि मोठं मोठं कोल्हापूर जिल्ह्यासाठी काही करील बोलायच नाही हो.
लोकांना तुम्ही दाखवायसाठी राजेंना उमेदवारी दिला.
दाखवासाठी नाही, मागितलं म्हणून दिली, मागितली का म्हणा.
मागितली अशी नाही, मागायला तुमच्या पाय नाही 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 मागायला गेले तुमच्या पाया पडले नाही.
मागाय नव्हते, मागाय नव्हते, मागाय नव्हते. राज्यसभेला ज्यावेळी खासदार केलं त्यावेळी मागाय जाय नव्हते.
आता आता मागायला आता माझा अपक्ष मला द्या.
उदयनराजेंच्या सारखं 8-8 दिवस दिल्लीत उदयनराजेंच्या सारखं दिल्लीत 8-8 दिवस पडून तुम्हाला उमेदवारी मागून आणलेली नव्हती.
आताच मला गांधीने अपक्ष मला मी उभारतो.
पुढची ध्येय धोरणं ठरवून तुम्ही त्यांना उमेदवारी दिलेली आहे. ध्येय धोरणं ठरवून दिलेले आहे.
ते एवढं आले माझं जे कोल्हापूर एकदा पडले तर समाजात ते पडले एकदा.
मोदींनी केलं मोदींनी केलं म्हणू नका, मोदींनी केलं मोदींनी केलं म्हणू नका. ह्याच्या आधी 1947 ते 2014 ह्यापर्यंत विकास काय झालाच नाही काय?
पूर्वी सांगा तुम्ही 60% 10% लोक हो, श्रीमंत लोक 10% श्रीमंत होती लोक.
विमानं त्यावेळी नव्हती, रेल्वे नव्हती, गाड्या नव्हत्या. सुधारणा
पूर्वी काय होते काँग्रेसच्या राज्यात 10% श्रीमंत, आता 80%
थोडीफार सुधारणा कमी
अहो सगळे
श्रीमंत लोक आहेत, 20% लोक गरीब आहेत, 80% श्रीमंत आहेत.
झाली असेल. फक्त मोदींनी आज सर्वसामान्य जनतेला आपल्यावर कर्ज किती आहे, फक्त बँकेतच किती कर्ज आहे माहिती आहे, परंतु देशाच्या हिशेबानं आपल्यावर कर्ज किती आहे हे लोकांना माहिती नाही.
सर आज पूर्वी कसं होतं का
शेतकरी वर्गाला इथल्या तुम्हाला दर देता येत नाही. तुम्ही नको नको ती ध्येय धोरणं राबवायला, शेतकऱ्यांना काही यातलं माहिती नाही.
मी काय म्हणतो सांगा का सगळं मी काय म्हणतोय माहिती का, पूर्वी कसं होतं ऐका, पूर्वी कसं होतं 10% हो, 20% श्रीमंत. आणि आज आमच्या म्हणायचो
माझा
धरण हिने कुठं केलं? ह्या 10 वर्षात धरण झालंय कुठलं?
आमच्या आता 80% लोक आता समाधान येतो तर आमच्या भागात आता 80% आहेतच की लोक.
सगळे श्रीमंत झाले, ती समाधान आहेत का पाठीमागच्या त्यांच्या पाठीमागच्या?
मग आता मुलगा इंजिनियर आता आहेत की विचारा की हा मुलगा तो वयर म्हणा मस्त रोजचा असा 2000 कमी करतो,
अहो ते
आमचे
आता 1000 रुपये कमी कर
त्याने कर्ज काढून त्याला शिकवलंय.
आता ह्यांना ह्यांची
IP करायला कर्ज करायला लागते हो तुम्ही कर्ज काढायला लागते.
तुम्ही कर्ज काढले काय?
आमच्या मित्रांची 10 गुंठे जमीन आहे. 10 गुंठे जमीन पिकवायसाठी त्यांना शेतात लाईट यायसाठी साधारण त्यांना आजरा MSCB ऑफिसला 100 एरदाऱ्या झाल्या. किती? 100 एरदाऱ्या.
हॅलो, मी फोन आला की तुम्हाला संपादन फोन केला का नाही?
100 एरदाऱ्या झाल्यानंतर 100
हा आमचा माणूस आहे तू लगेच होतेच की
नाही नाही नाही
असं होतंय.
संपादन केलेच होते.
कुणाचं होतंय? ज्यांचं राजकीय वजन आहे त्यांचं होतंय,
मग संपादन होतेच की
त्यांचं होतं. नाही नाही,
सर्वसामान्य जनतेचं
संपादन फोन केला लगेच.
आम्हाला फोन.
होत नाही.
विचारतंय.
आज तुम्ही सांगतो सर्वसामान्य व्यावसायिक आहेत, त्यांना आज स्वतःची जिची घरची मॅन पॉवर आहे, स्वतःची जिची जागा, त्याच फक्त व्यवसाय चालणार. इथून पुढं जाग्या तुम्ही उत्तूर बाजारपेठेतले भाडेकरू जे दुकानदार आहेत त्यांची प्रत्येकाची मुलाखत घ्यावी आणि त्यांना विचारा हा धंदा तुम्हाला परवडतोय का? तुम्ही उद्योजक व्हा, उद्योजक व्हा जे म्हणालाय, परंतु तुम्ही प्रत्येक दुकानदारांना जेव्हा तुम्ही पूर्वी जे 2014 मोदी सरकार आल्यापासून पूर्वीचा व्यापारपेठ बरी होती का आत्ताची व्यापारपेठ बरी आहे, तुम्ही विचारून घ्या.
माझं राखेल स्वतःच आहे हो.
शेतकऱ्यांचं असं यांचं म्हणणं आहे की शेतकऱ्याच्या खात्यावरती 2-2 हजार रुपये यायला लागले, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
अहो, दोन तेवढे आतापर्यंत congress काय दिलं सांगा? 40 वर्षात काय
नाही नाही,
अहो, खताचा
दिलं?
हा
दर त्यावेळेला 400 रुपये होता,
का अहो, तर खता तुम्हाला
हे बघा ह्यांचं
आता 1700 रुपये केला.
उसाला किती दर होता? उसाला 200
होय बरोबर आहे.
बापू 1700.
ऐका ऐका ऐका, तुम्ही म्हणताय 2000 रुपये खात्यावर जमा झाले, पण
हा.
हिनी एक
शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे की 2000 रुपये खात्यावर जमा व्हायला लागलेत, पण टॅक्सच्या माध्यमातून किती कट करायला
मग तुम्ही नको म्हणून सांगा. आता यांनी सांगायला
नाही,
विचारा की.
अधिकार
खरंच नको आम्हाला 2000ची भीक नको, पण शेतकऱ्याला दर द्या.
नाही नाही मला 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 आम्ही सधन शेतकरी आहे,
ऐकू दे, लागले
तुमची भीक नको.
आम्हाला तुमचे 3000 नको, पदरचे 10,000 घालून आम्ही
ऐक की
हो,
सरकारला देतो, परंतु आम्हाला काँग्रेसच्या काळात ते होती ती आम्हाला तुम्ही परिस्थिती आणून द्या.
अहो दर बीर चांगलं होतं, सुखी होता शेतकरी.
25 रुपयाला पगार होता त्या शेतकरी त्यावेळी समाधानी होता. आज 300, 400, 500 पगार देऊन जाऊ शेतकरी वर्ग समाधानी नाही.
दादा, ते ना congress होते.
आणि ऊस जाताना आमच्या भागातला ऊस जाताना राजकीय पुढाऱ्यांच्या पाया पडून पडून लोकांनी ऊस घालवला.
अहो बरोबर आहे की congress शिक्षक, अहो तो शिक्षणाला किती पगार 700 8,000 होता, आता 1.5 लाख पगार आहे शिक्षकाला.
लास्टचा ऊस लोकांनी काडी लावून पेटवून मी 1.5 लाख
पगार महिना 3,000, 3,000, 4,000, 4,000 4,000 पगार
शासनानं काय करायचं आणि ॲडव्हर्टाईज दाखवायची टीव्हीला, काय शेतकऱ्यांच्यासाठी हे केलं ते ते काय माहित आहे ॲडव्हर्टाईज शहरी भागातल्या लोकांनी ते कळावं की बाबा आमचं सरकार शेतकऱ्यांच्यासाठी काहीतरी करतंय, पण सगळं चुकीचं आहे, काही शेतकऱ्यांच्यासाठी नाही, पूर्ण चुकीचं आहे.
आता उत्तूरची तुम्हाला परिस्थिती सांगतो. हा मेन रोड बाजारपेठचा रोड आहे. 2017 किंवा 18 साली असेल पहिल्यांदा एक काम चालू केलं, गटरीचे काम चालू केलं, 6 महिने बाजारपेठ बंद. दुसऱ्या लाईनचं काम चालू केलं, 6 महिने बाजारपेठ बंद. त्यात कोरोना आला, त्यात बाजारपेठ बंद. रस्ता केला, त्याच्यानंतर हिनी रस्ता झाल्यानंतर परत पाईपलाईनसाठी आणि परत रस्ता उकला. एक रस्त्याचं काम 2-2, 3-3 वेळा व्हायला. तुम्हाला आधी माहिती असते की नाही बाबा ह्या रोडला पाईपलाईन पाहिजे आहे का नको आहे? तुम्ही सांगा. तिथं जर लोकांनी पाणी घेत नसतील परत कनेक्शन रस्ता उकरू देणार नाही. काय कारणास्तव उकरलं एखादी गोष्ट तुमची बरोबर आहे. ह्या रस्त्याचं काम तुम्ही इथं मुलाखत घ्या, ह्या रस्त्याचं काम किती वेळा झालं?
आता होणार आता गावचं पाणी आलं की
एक रस्त्याचं काम 3 वेळा.
हे सांगायला लागले, हे कोणी केलं?
तुम्हाला होणार नाही. हे सदस्य आहेत बघा, आता आणि होणार का नाही? आता होणार, आता आणि मला रस्ता करणार तो
नाही सदस्य आहे
4 वेळा करणार का BJP?
आता नाही नाही आता होणार ह्यांचं नाही नाही आता होणार बरोबर.
आता आणि करणार. होय, पैसे मिळाले का काय? पैसे पाहिजे की तुम्हाला?
आता पाणी आले, आता तुम्हाला
आता सदस्य आहेत ना, आता सदस्य ना काढा म्हणणार रेस पडा नाही काढा.
पण ते अपक्ष सदस्य आहे, त्यांच्या हातात काय नाही.
हे बघा, ह्या
अहो अपक्षाने मान आहे तो सदस्याची मान आला की
अपक्षाला काय मान नाही, त्यांची सत्ता नाही.
शासनाकडे पैसा भरपूर आहे म्हणून सारखं कामं करायला, कामं काढली की पैसे कुणाला मिळतात?
नाही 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 पक्षाकडे नाही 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 ह्यांना याच्यात कमिशन भरपूर आहे.
कॉन्ट्रॅक्टर जगतात. हा, मग ते सांगायला होते कॉन्ट्रॅक्टर जगतात म्हणून सारखे कामं काढायची.
हा, ह्यांना कमिशन भरपूर असल्यामुळे ह्यांचं काय व्हायला, एक काम 3-3 वेळा तेच करणार. लोकांना याचा त्रास किती आहे.
ह्यांच्या कमिशनसाठी लोकांचा बळी जायला आहे.
आता आमचे एक मिनिट धनाचा कुठे गेले आमचे मित्र, ह्या रस्त्याचं काम चालू असताना इथं पडले, रस्त्याचं काम चालू असताना 6 महिने घरात बसून 1 लाख रुपये दवाखान्यात घातले. वर्षाला त्यांची मिळकत 50,000 रुपये नाही आहे. आम्ही दोस्त मंडळींनी त्यांना त्या दवाखान्याच्या ऑपरेशनच्या वेळी त्यांना वर्गणी काढून पैसे दिले.
वर्गणी काढून ते बेचाराला तयार केला.
करा ऑपरेशन करा, पैसे तुम्हाला होतील त्यावेळी द्या. त्यांनी इकड तिकडचं करून 4-8 दिवसात ऑपरेशन झाल्यानंतर पैसे दिले. हे तुम्ही काम करायला लोकांना काम करताना किती दिवसात होणार आहे? तुम्ही इथे इथे सर्वसामान्य लोकांना इथे हे रस्त्याचं काम करताना किती दिवस काम चालू होतं? लोक विचारत नाहीत. म्हणजे याचा गैरफायदा नाही की लोकांना बोलायचं आहे, लोकांना बोलायचं आहे. फक्त काय झालंय, राजकीय पुढाऱ्यांच्या दबावापोटी कोण बोलत नाही, परंतु मतदाना दिवशी त्यांना लोकांना जो बदल पाहिजे तो बदल होणारच, सर्वसामान्य लोकांना होणार आहे. आम्ही हे आमचे मित्र जरी माझ्या विरोधी पक्षात काम करत होते, परंतु आम्ही दोघांचे एकच मत का झालं? आता आमच्या मित्रांनी दोन
बहादूर
वेळा पराजय पत्करून 2 वेळा अपक्ष निवडून आलेले आहेत. लोकांना पुढाऱ्यांच्या याच्या संगतीला लागून तिने 2 वेळा पक्षातून उमेदवारी घेतली, पक्षातच ह्यांना पाडलं. त्यानंतर त्यांना 2 वेळा पाडल्यानंतर 2 वेळा तिने अपक्ष उभारले, दोन्ही वेळा चांगल्या 800 मतापैकी 600 मतदान घेऊन तिने निवडून आले.
उजवा कुजवा
मग त्यावेळी तुमच्या बरोबर उभारताना कसं पडतात तिने, बरोबर आहे का नाही?
त्यांच्या कर्माची फळं यांना मिळाली ना, त्यांच्या कर्माची फळं यांना मिळाली.
चांगली काम करणारी माणसं नको आहेत. चांगली
निकालाचा जो फॉर्म ज्या दिवशी भरला, आमचे मित्र संभाजी कुराडे ज्या दिवशी उभारणार, संभाजीराव तुम्ही आला, निवडून आला, हे लोकांनी सांगितलं. त्यानंतर ज्या दिवशी निकाला दिवशी हिने जात होते, इथून त्यांना गुलाल लावूनच लावून दिलेलं होतं निकाल ऐकायचं. उत्तुरात माझ्या मते 2 नंबरला एक श्री देसाई म्हणून आमचे डेप्युटी सरपंच आहेत, त्यांच्या मिसेस आणि हे हायेस्ट लीड आले. मग तुम्हाला पक्षात उभारल्यानंतर का माणसाला आमच्या तुम्ही पाडता? आणि सर्वसामान्याच्या घरापर्यंत काम करणारा माणूस
कामाला आहे की नाही आमचं?
रात्री 2ला मारा, तुम्हाला हाक मारा, कुणाला रात्री 2ला कोण मेलं म्हणून सांगून देत, काही असून दे, भांडण असून दे, गटरीची अडचण असून दे, काही असून दे, माझ्या वार्डात तिने नाही आहेत तरी सुद्धा मी यांचं काम मी तुम्हाला सांगतो.
कायम कायम आम्ही कायम जनतेत.
गावाला आता अशी पाहिजे, खेकटी करणारे लोक नको आहेत.
बरोबर.
मोदींनी केलं, मोदींनी केलं, मोदीला कोण बघायला आला इथं? का आम्ही इंदिरा गांधीला बघितलं नाही का, काय बघितलं नाही, त्याचा काही विषय नाही आहे. किंवा राजे साहेबांना सुद्धा लोक म्हणतात राजे इथे येऊन काय करणार, राजेंचा संबंध नाही. संभाजीराजे आहेत, मालोजीराजे आहेत, सतेज पाटील आहेत, त्यांच्या टीमचं काम करणारे इथं आमच्या उत्तरचे पुढारी.
स्थानिक पातळीवरचा प्रश्न सोडवणं हे महत्वाचं आहे. ते.